तर हॅलो फ्रेंड, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथं ओलं नारळ टाकलं होतं शेकायला आणि धने पण मस्त काळेसर भाजून घेतले. तर हा बघा हे असे, आणि पूर्ण मसाला पण घेतला आहे बरं का मी भाजायला. पण आता ह्याला तेल तर सुटलं आहे, पण थोडं टाकून घेऊ भाजून आपण. हा बघा, आज सगळाच मसाला टाकायचा आहे. हा बघा हे घेतलं आहे, त्याला मसाला तर काय म्हणतात त्याचं येईना मला, जावित्री. हा काही तेजपत्ता, हा काही मोठी इलायची, हा काही दालचिनी, हा का ह्या मिऱ्या थोड्याच घेतल्या त्या. हा बघा लवंगा पण, आणि हा का हे हे थांबा, हा का हे शहाजिरा आणि खसखस. मस्त सु सुगंध मस्त सुटला. हे लवंग उडून गेली, मिरी लवंग उडते ना. आणि आपल्याला हे कांदा पण टाकून घ्यायचा त्याच्यामध्ये, हे भाजून घेतलेला कांदा हा मी गॅसवर भाजून घेतला, तर त्याला पण आपण परतून घेऊ. तर भरपूर छान सुगंध सुटला. एका हाताने कॅमेरा धरते ना म्हणून मी मोबाईल काय समजत नाही. बघू शकता हा का हे सगळे मसाले परतून झाले. हे जायफळ, शहाजिरा, सगळं मसाला टाकला भरपूर. हा का आता आपण काय करू, मी असं काढून घेते. वाव, किती सुगंध सुटला आहे ना, एकदम भारी. मेहनत करावं लागते फ्रेंड, तेव्हा येतं आहे. लई वाढवं लागत आहे व्हिडिओ बनवायला, आणि काय कोण काय शेअर पण करीत नाही व्हिडिओ, काहीच नाही. परत आपण ठेवून घेतला तवा, गॅस वाढवून घेतला. आता आपल्याला हिरवी मिरची टाकून घ्यायची. मिरचीसारखीच उडत आहे.
तर आपला मसाला पण टाकायचा आहे बरं का घरचा, पण ही मिरची पण टाकायची, कारण त्या मिरचीमुळं भरपूर आपल्याला.